नमस्कार मित्रांनो, नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. मित्रांनो, प्रत्येकाची जीवनाची ही परीक्षा वेगळी असते, प्रत्येकाची उत्तर पुरवणी ही खूप वेगळी असते. म्हणजे कोणाच्याच जीवनाच्या याच्यामध्ये उत्तर शोधण्यासाठी कॉपी करून होत नाही, तर प्रत्येकाच्या जीवनाची परीक्षा हे वेगळी राहते. कोणाच्या जीवनामध्ये कोणालाच कॉपी हे करता येत नाही. म्हणून प्रत्येकाच्या जीवनातली प्रत्येक परीक्षा ही खूप वेगळी आहे. पण तरीही त्या प्रत्येक परीक्षेमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे ज्यावेळेस परिस्थिती खूप बिकट होते त्यावेळेस एक गोष्ट आपल्याला नेहमी कायमस्वरूपी लक्षात ठेवणं खूप गरजेचे आहे आणि ती म्हणजे आपण बोलण्यापेक्षा आपण आपलं काम दाखवणं खूप गरजेचं राहते. कोण्या कोण्या वेळी अशी परिस्थिती उद्भवते का काही जरी बोललो आपण तर त्याचा उलटा अर्थ पण काढू शकतात आणि परत त्याच्यापासून आपल्याला त्रासच होतो की त्यापासून समाधान कुठलंही नाही मिळत. म्हणून आपण बोलण्याऐवजी जर कामाच्या माध्यमातून बोललं तर ते अधिक आपल्या सोयीचं होईल. आपण बोललं तर आपल्याला परत प्रत्युत्तर मिळण्याची शक्यता असते, त्याला पुन्हा आपण उत्तर देत बसलो तर अशाने आपल्या मनावर एक काम सोडून उत्तर देण्याचा ताण वाढत जातो, अशाने कामाकडे दुर्लक्ष होते. पण जर आपले काम बोलत असेल तर विरोधकांना प्रत्युत्तरासाठी मुद्दाच उरत नाही आणि शब्दाने शब्द वाढण्याची शक्यता शून्य होते आणि आपल्याला ताणही होणार नाही. अशा रीतीने समजा एक परिस्थिती ज्यावेळेस खूप बिकट आली आणि काही नाही सुचलं तर खूप शांत आणि संयमाने जर आपण अशा प्रकारचा एक योग्य आणि मध्यस्थी जर मार्ग अवलंबला तर नक्कीच आपल्याला त्यातून समाधान मिळेल आणि आपलं काम मार्गी लागण्याची त्याच्यातून दाट शक्यता असू शकते.